तर मागे बघू शकता तुम्ही, आत्ता चार वाजलेले आहे सकाळचे. तुम्हाला माझ्या डोळ्यावरून पण दिसत असेल की मी आत्ताच उठले. तुम्हाला मी एकदा मागून दाखवून देते कॅमेरा टाईम बघा, चार वाजले नाही आहेत, अजून वाजायचे आहेत. आणि मी उठून चकल्या खात बसले कारण मला भूकच लागली. तर असो, आता ह्याचा पुढचा व्लॉग मी सकाळी कंटिन्यू करीन. एका जाग आली होती म्हणून म्हटलं चला व्हिडिओ घेऊया.
त्याच्यानंतर मी काही सकाळी व्लॉग कंटिन्यू केला नाही, डायरेक्ट कपडे धुवून मी सुकवतानाच व्हिडिओ केला होता. इथे मी फ्रेश वगैरे झाले आणि आजच्या काही कपडे जास्त नव्हते, त्यामुळे मी हातानेच धुतले होते. तर इथे मिस्टर होते मोकळे बिनकामाचे, त्यांना म्हटलं तुम्हाला काम नाही ना तर माझे व्हिडिओ तरी करा. त्यामुळे मी त्यांना व्हिडिओ दिला होता करायला, तर त्यांनी असा उभा काहीसा केलेला आहे व्हिडिओ. तर इथे ऊन पण आलेलं होतं, एक तासामध्ये सगळे कपडे वाळून जातात. आणि इथे नंतर मी घरात आल्यानंतर त्यांना म्हटलं तुम्ही बसूनच आहात ना तर मला मॉइश्चरायझर लावा, कारण स्किन इतकी फाटते आहे ना या थंडीमुळे की प्रमाणाच्या बाहेरच इफेक्ट होत आहे बॉडीला. मिस्टर गेले होते त्यांच्या कामासाठी बाहेर. मी आज काही त्यांच्यासोबत गेली नव्हती कारण मला व्हिडिओ पण एडिट करायचे होते आणि बाहेर ऊन पण भरपूर आहे. पाऊस आहे, थंडी आहे, ऊन आहे, काही कळत नाही आहे, पण सगळे ऋतू एका दिवसामध्येच बघायला भेटतात. पाऊस तर आता सध्या थांबलेला आहे, पण काय भरवसा नाही त्याचा. काल तर इथे वातावरण झालं होतं पावसाचं, तर ते असो. तर इथे मी घेतला होता भात करायला. तर इथे मी तांदूळ धुत होती आणि मला जास्त जेवण काही करायचंच नव्हतं. माझ्याकडे आमटी होती रात्री, कढी होती रात्रीची आणि फक्त भात घालायचा होता. त्यांना तर मी म्हटलं होतं तुम्ही बाहेरच काहीतरी खाऊन या, कारण घरी मी काही जेवण करणार नाही आहे. कारण मला एक्स्ट्राची पण कामं होती, जसं की काल तुझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलं, कपडे वगैरे घडी करून ठेवायचे होते, मला तेच करायचे होते आणि इच्छाच नव्हती माझी काम करायची, तरी पण बोलतात ना करावं तर लागणारच आहे, सांगू शकत नाही कोणाला, असं म्हणून करत होती. लेट होत होता पण काय करणार, करावं तर लागणारच आहे मला. मग इथे चाललं होतं माझं हळूहळू कामं करायची. इथे मग फायनली माझे तांदूळ धुवून झाले आणि आमच्याकडे ना कोकणात सासरी मीठ कुणीच घालत नाही भातामध्ये, पण माझ्या मम्मीकडे ती सवयच होती मीठ सगळ्यामध्ये, शिरा रवा काही असला तरी पण. तर मी पण भातामध्ये मीठ टाकत असते. मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही मीठ यूज करता की नाही भातामध्ये. तर इथे मी गॅसची फ्लेम एकदम कमी केली, कारण मला इथे लक्ष ठेवणं जास्त पॉसिबल नव्हतं. मी बाहेर कपडे घडी करणार होती, त्यामुळे इथे मी एकदम फ्लेम कमी केली आणि त्या फ्लेमवरतीच मी बाहेरची कामं करत बसली होती, जेणेकरून सारखं नको लक्ष द्यायला.
तर बघू शकता तुम्ही, हे जे मी वरचे कपडे घडी केले आहेत ना ते मी काल घडी केलेले आहेत. हे जे वरचे कपडे आहेत ना ते मी काल घडी केलेले आहेत आणि हे खालचे आहेत ना ते तसेच राहिलेले आहेत. वर बघू शकता तुम्ही कपडे आहेत, इथे सुद्धा बघा कपडे आहेत.
इथे पण कपडे आहेत, वर पण कपडे आहेत. आणि हे तर इतकं डेंजर झालेत ना की तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, हे असे कपडेच कपडे कपडे झालेले आहेत. पण ह्याचा काही ताळमेळ नाही आहे. हे असेच आत्तापर्यंत पडलेले होते, म्हणून म्हटलं चला आता साफ करते मी. तर साडेबारा वाजलेले आहेत आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की किती जरी आवरायचं झालं ना तरी मला लेट होतोच होतो, माहीत नाही का. आज पण असंच जेवण तर आज आणि नव्हतं त्याच्यात, रोज जेवण करून हाच टाईम होतं, आज तर जेवण नव्हतं, आज तर किती लवकर व्हायला पाहिजे होतं, तरी पण आज हाच टाईम झालेला आहे. तर असो माहीत नाही का लेट होतोय मला कामाला. तर हे तर गेलेले आहेत त्यांच्या कामासाठी बाहेर, आम्ही तर काही आज गेली नाही आहे कारण बाहेर भरपूर ऊन आहे आणि आता कुठे माझी स्किन जरा रिकवर होत चाललेली आहे. दहा हजाराच्या वरती ह्याला खर्च झाला आहे, पिलिंग, नंतर मग फेस मास्क ट्रीटमेंट, या पिंपल्ससाठी अजून एक ट्रीटमेंट बाकी आहे, ती आता डिसेंबरमध्ये असेल, दहा तारखेची वगैरे अपॉइंटमेंट असेल, कारण दहा तारखेला मी लास्ट महिन्यामध्ये अपॉइंटमेंट झाली होती माझी, मग एक महिन्यांनी असते ती पण ट्रीटमेंट, तर ती आहे. असा हा कोण नाही करत, हा मीच करते मी. आणि ते तर काही जास्त बिचारे हात पण लावत नाही, उगाच कशाला ना त्यांचं नाव घेऊ, ते तर नाहीच हात लावत, मीच देते त्यांचे कपडे काढून, हे मीच करते सर्व. आणि नाव फक्त त्यांच्यावरती टाकते मी की तुम्हीच करता म्हणून असं. तर असो, मी घेते हे क पटापट कपडे आवरून. किती कपडे काढले आणि किती ठेवू माझं मला समजत नाही आहे आणि कुठे ठेवू हा सुद्धा मला असं वाटतं आता कपाट कमी पडायला लागला आहे, कारण तो वाला स्पेस आहे एक बाजूचा, तो पूर्ण रिकामीच आहे, त्याच्यामध्ये कपडे वगैरे काही नाही आहेत. पण बघू आता त्यातलं पण सामान मग काढायला पाहिजे. ते लाईटिंग वगैरे आहेत, परत मग ॲडजस्ट बोर्ड असतो तो आहे, मशीन आहे दाढी करायची, ते सर्व मी त्याच्यामध्ये नीट ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये असे बरेच हे कपडे आहेत ना टॉप, हे मी आधी घेतलेले आहेत, कमीत कमी त्याला पाच ते सहा वर्ष झाली तेव्हाचे आहेत ते. तर आता ते घालून माझी टाकायची तर इच्छा होत नाही आहे, कारण मी ते जास्त घातले पण नाही आहेत, मग ते घालून घालून टाकून देईन मी, असे तर मी टाकणार नाही आहे कुठलेच कपडे, कधी टाकले पण नाही आणि <coughs> टाकणार पण नाही. तर चला मी आता तुम्ही कपडे घडू घडी करून घेते, आणि तुम्ही असेच माझ्यासोबत व्हिडिओला कनेक्ट राहा.
तर इथे माझे कपडे घडी करून झालेले होते मगाशी आणि आत्तामध्ये किती फरक आहे ते तुम्हाला दिसतच असेल. सगळे कपडे जिथल्या तिथे लावलेले आहेत. आता बघू किती दिवसांनी हे कपडे खराब होणार आहेत. तर मी तर आता ठरवले नाही म्हणून कपडे जसे तसे ठेवायचे, पण बघू.